फणसू येथील तटकरेंच्या प्रचारसभेत रामदासभाईंनी अनंत गीतेंची केली पोलखोल. शनिवार दिनांक 27 एप्रिल रोजी सायंकाळी दापोली तालुक्यातील फणसू येथे खासदार सुनील तटकरे यांच्या प्रचारसभेत बोलताना शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी माजी खासदार आणि रायगड लोकसभा मतदारसंघाचे उबाठाचे उमेदवार अनंत गीते यांच्यावर जोरदार टीका केली आणि ही टीका करताना गीतेंची चांगलीच पोलखोल केली. रामदासभाई म्हणाले की आजही गीतेंच्या घरी येणाऱ्या लोकांना साखळी लावलेल्या ग्लासातून पाणी प्यावे लागते.
म्हणून गीतेला सांगा, गीते साहेब, आम्ही तुमची सेवा केली, पण तुम्ही आम्हाला फसवलात. मग आता गीतेंचा फोन आला की गीतेला सांगायचं मग इल्ल इल्ल नाही, तुम्ही काय केलं नाही, मग आता आमच्याकडे पण काही नाही. सांगा ना स्पष्टपणे, काय अडचण आहे? मी मगाच्या सभेमध्ये एक गंमत सांगितली. तुमच्यापैकी कोण गेले का गीते साहेबांच्या घरी मुंबईला? कोण गेले का? त्या स्टीलच्या ग्लासाला लावलेली आहे लोखंडी चैन, बांधून ठेवलेली आहे त्याला भिंतीला. आणि मग त्या ग्लासातून पाणी घ्यायचं, पियायचं आणि तो ग्लासातच ठेवायचा. चेन कशाला लावले? ग्लास कोण घेऊन जाईल नाही. अरे तीन तीन वेळेला मंत्री झाला, आठ आठ वेळेला खासदार झाला आणि लोकांना मटक्यातनं पाणी पाजतोच खाली, बिल्डिंग खाली. आणि या वेळेला सगळ्यांनी निर्णय घ्या, गीते साहेब, तुम्हाला आम्ही मतं दिली, तुम्हाला आम्ही भेटायला आलो. अरे चहा तर सोडून द्या, पण तुमच्या घरामध्ये तुम्ही पाणी ग्लासमध्ये देऊ शकत नाही. यावेळेला तुमचं डिपॉझिट घालून तुम्हाला पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही. हा निर्णय यावेळेला सगळ्या समाज बांधवांनी घ्या. होय, जो माणूस वाईट वेळेला आपल्या कामाला येतो ना, तो आपला माणूस, तो आपला माणूस. मी तटकरे साहेबांना जाऊन ओळखतो आणि ज्यावेळेला रामदास कदम आणि तटकरे साहेब एकत्र येतील, हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. मध्ये आम्ही हजारो बेरोजगार मुलांना कामाला लावू, हजारो बेरोजगार. अनेक योजना आमच्याकडे, अनेक योजना आमच्याकडे. माझ्या वेळ कमी आहे, पुढे दोन सभा आहे. अनेक योजना तिथे जोड घालतात. मला कल्पना आहे, ज्या दिवशी तटकरे साहेब मला होते, 5,000 कोटी असू देत, 10,000 कोटी असू देत, त्यांच्यामध्ये ती धमक आहे, त्यांच्यामध्ये ती कुवत आहे.
सुनील तटकरे केंद्रातून भरघोस निधी आणतील व कोकणचा विकास करतील अशी अपेक्षा रामदासभाईंनी यावेळी व्यक्त केली. तसंच अनंत गीतेंवर त्यांनी चांगलीच तोफ डागली. अनंत गीते स्वतःचं मत स्वतःला देऊ शकत नाही अशी व्यक्ती दुसऱ्यांकडे मत मागते. या अनंत गीतेंना मत न देण्याचं आवाहन यावेळी रामदासभाईंनी लोकांना केलं. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.